तर कसे आहात सगळे? सगळ्यांना माझा मनापासून नमस्कार आणि क्रांतिकारी कडक असा जय भीम आणि जय शिवराय. मी आर्यन कदम तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या माझ्या नव्या व्लॉगमध्ये. खूप दिवस झाले मी व्लॉग करत नाही आहे, because मी स्कूलचं ॲन्युअल शिकवायला जातो, त्याच्यामुळे मी शोला जात नाही आहे आणि त्यामुळेच मी व्लॉग करत नाही आहे. सो खूप दिवसांनी आज मी शोला आलो आहे आणि शोला आलो चाललो आहे कोकणात आणि मानगावला आल्यावरती मी व्लॉग स्टार्ट केला नाही. आणि आपल्यासोबत आहे मंथन, जो खुश आहे because त्याच्यासमोर पोरी बसल्या आहेत. <laughs>
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
बघा असा असते. सो मानगावला थांबलोय क्रॉसिंगसाठी. तर आजचा व्लॉग एन्जॉय करा, आजचा शो एन्जॉय करा आणि कसा वाटतोय तो नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आपल्या इंस्टाग्राम आयडीला पण फॉलो करायला विसरू नका. आपली इंस्टाग्राम आयडी आहे Ary Ratnagirikar. ठीक आहे, जसं प्रेम देत आहे, जसं प्रेम देत आलात तसं देत राहा. क्रॉसिंग करते गाडी, सो बघूया किती वेळ लागतो. आणि आपले अर्धे आर्टिस्ट जे आहेत ते कणकवलीवरून येणार आहेत, ज्या आपल्या गर्ल्स आहेत त्या कणकवलीवरून येणार आहेत. आणि किरणदादा आहे, साहिल आहे जे आरगावरून येणार, रोहन गेला आहे रत्नागिरीला. सो रोहन भेटणार डायरेक्टली आपल्याला, ते सगळे भेटेल संगमेश्वर स्टेशनला. सो मी तिकडेच भेटेन तुम्हाला, ठीक आहे. तर बरोबर 6:30 वाजता आम्ही ट्रेनमध्ये बसलोय आणि आता बरोबर वाजले आहेत 11, 11 वाजले आहेत, तरी पण इथं फुल फुल गर्दी होती आणि आता पूर्ण ट्रेन खाली झाली आहे. सो मी एकदम वरती बसलोय सीटवर. मला मी दाखवतो ट्रेन, म्हणजे जरा पण जागा नव्हती दिव्याला आणि आता पूर्ण खाली झाली आहे because आपण एंट्री केली आहे कोकणामध्ये. आणि आता मला माहित नाही किती वेळ लागेल जाण्यासाठी. सो जसा मी उतरेन तसं मी तुम्हाला सांगेनच. आणि आपला पब्लिक पण तिकडे आता ट्रेनमध्ये चढले आहे, because त्यांची पण ट्रेन आता वेळेत आली आहे असं ते बोलले आहेत, पण मला विश्वास नाही आहे. तर आजचा ब्लॉग एन्जॉय करा आणि शेवटपर्यंत बघत राहा, ठीक आहे. सो फायनली इतका प्रवास करून आता आम्ही पोहोचलोय संगमेश्वरला. आणि हे बघा फुल हवेत चाललोय.
तर बघू आता किती वेळ इथून स्पॉटला जाण्यासाठी. आपले अर्धे अजून गँग यायचे. सो फायनली आम्ही आता पोहोचलोय घरी, जिथे लोकेशन आहे. आणि बघू शकता चेहऱ्याची फुल अवस्था बेकार झाली. आणि आपले भाई लोक पण आलेत, जे कष्ट घेऊन रत्नागिरीवरून आले. आज पूर्ण ब्लॅक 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 ब्लॅक. का रे असं ब्लॅक ब्लॅक?
ते ब्लॅक
काळा दिवस आहे आज.
<laughs> आज ब्लॅक डे.
आज क्रिसमस.
हा बोला. बोल ना, बोल ना ताई.
फ्रेश हो.
हा.
आणि सगळ्यांना तिकडे जेवायला.
हो हो.
ॲक्च्युली आज क्रिसमस आहे, सगळ्यांना हॅपी क्रिसमस. ॲक्च्युली काय झाला क्रिसमस?
अरे महाराष्ट्राचा अभिमान बाळक वासुदेवच, त्याला कळलं का?
नाताळ बोलून नाताळ.
क्रिसमस हा त्यांचा एंडपर्यंत असतो.
कोणाचा? महाराष्ट्रात राहून अशा काय बोलतात? तुम्हाला समजलं ना? तुम्हाला समजलं ना? बस.
सण सगळ्यांचे असतात.
सण सगळ्यांचे असतात, हा सण आपला आहे.
ऑल महाराष्ट्र, महाराष्ट्रीयन.
तेरा तो गेम बजाना पड़ेगा.
तर खूप दिवसांनी आम्ही असं जेवण करायला आलोय मंडळाचं, आणि पुरीसाठी भांडतात, पुरीसाठी. अरे इथं नेटवर्क नाही त्याचा पडलाय मला. आणि आमच्या महिला मंडळ बघा तिथे कसं जेवत आहेत.
इकडे इकडे मॅडम ए.
का रे?
24 hours only water, no network, so enjoy your life.
तर पहिला मी जेवतो, मग तुमच्याशी भेटतो, ठीक आहे? रेटून आले का?
नळात पाणी नाही आहे.
रेटून आले, पाणी नाही आहे. एक
ए, तिकडे एवढं धुवायला ठेवलं आज.
जेवायला पाठवलं, एक तास झाला. गावी मजाच वेगळी असते ना.
जेवण खूप अप्रतिम टेस्टी होतं. एक तर मिरचीचा ठेचा, नाद खुळा.
ॲड्रेस सांग, जेवायचं असेल तर येतील ना.
जेवत असेल तर कृपया करून फक्त BSNL SIM card घेऊन या, त्याशिवाय येऊ नका. लव कापाची वाडी.
इथं आपल्या फोटोशूटसाठी आले.
I love कापाची वाडी.
I love कापाची वाडी. बट भावानो, वाडीवरती प्रेम आहे, बट जरा नेटवर्क नाही त्याचा काहीतरी करा. बाकी
सो त्यासाठी फक्त BSNL आणि ओनली BSNL, त्याशिवाय या गावात.
बाकी चांगलं आहे. या देवळाचा आपला कार्यक्रम आहे. तर आपण शूज काढूया आपण पण.
इंटरफेस चर्च.
रोहनचा काय चालू आहे बघा इथे.
सो आर्यन कदम, तुम्ही आमच्या गावात आलात त्याबद्दल आम्ही तुमचे आभारी आहोत आणि तुम्हाला आत्ताच आम्ही हे पैसे देतो.
काय? धन्यवाद.
मानधन.
पहिला बोलायला शिक, कळलं?
सॉरी.
रिटेक बिटेक नाही.
निकल, पहली फुर्सत में निकल. कोई जरूरत नहीं हिंदुस्तान को तेरी, पहली फुर्सत में निकल.
स्टार्ट.
आर्यन कदम, तुम्ही आमच्या गावात आला त्याबद्दल आम्ही तुमचे आभार. आणि आल्या आल्या आम्ही नाही, आम्ही आभार बस.
आम्ही आभार मानतो असं असतं रे.
तुला घे तर घे. हां,
ठीक आहे.
आणि तुम्ही आल्याबद्दल हे तुमचे आम्ही
हे काय? अरे यार पहिला शिक, पहिला शिकून ये, जा जा निघ.
नाही नाही नाही, पैसे देऊ,
नाही पैसा ही नहीं चाहिए, पैसा ही नहीं चाहिए.
पैसे देत आहोत, म्हणजे तुम्हाला एक मानधन देत आहोत आम्ही, ते तुम्ही घ्या. हे घ्या, नाचल्यानंतर जे जे काय पैसे देतील ते याच्यात टाका.
क्या बोला तूने?
ओके, ठीक आहे.
इथे बघा, इथे काय चाललंय बघा. हे आमचे कॉम्पिटिशनची पोरं मोबाईलमध्ये आहेत भाई. डान्सला आले तर काय ते करायचं सोडून. आणि इकडं पोरींचं बघा काय चाललंय, रिहर्सल चालू आहे. आणि हा पोरींच्या मध्ये असतोच माहिती आहे ना, किसन कन्हैया. हा किसन कन्हैया असतोच माहिती आहे ना, पोरींच्या मध्ये नुसता लुडबुड करत.
कैसा कैसा फिर मारने का आएगा तू? हम्म? फिर मारने का आएगा?
त्याला सवयच आहे बघा. आम्ही सगळे इकडे बाहेर आहेत पोरं, आणि याचं बघा तिकडे. तर आम्ही जेवलेलो, थोडा वेळ रिहर्सल केलेली आणि इकडे चालत चालत भाई 15-20 20-30 मिनटं चाललो. फायनली एक दुकान भेटलं आम्हाला. आणि फिरता फिरता आम्ही आलो इथे नदीवरती. आणि मंथनने आमचा एक डेअर दिलाय की एक बाउन्स ती दगड आहे ना त्या पिलरवरती अडकली पाहिजे. बघू. अरे देवा, मग आता
आता काय फेविक्विक
ओ
ओ. आणि हे बघा,
देर करता करता
चप्पल दाखव, चप्पल दाखव, दाखव. चप्पल तुटलेली आहे
यो गाईज, let's go.
तिथं नाही, इथे बॉटली आहे
मी काय बोलतो, असं चालत जाऊन ठेवून येऊ काय?
आता वरनं फेविक्विक आणू, भेटेल ना तिथं?
वरती भेटेल. नाही जा,
हो.
हे वरती नको, हे कोणतरी चालत वगैरे असेल.
भेंडी ब्रेसलेट गेलं दादा. काय आलं?
ये दगड.
हे बघ, ती बघ दगड.
साहिलने कंप्लीट केलं नाही.
ही कोणाची ही बाटली कधी टाक.
तू पण आता हे जे डेअर दिलंय म्हणतांनी ते साहिलने कंप्लीट केलं नाही, माझा ईगो हर्ट झाला. कुछ भी करने का, जयकांत शिकरे का ईगो हर्ट नहीं करने का. तो मैं भी अभी कुछ करूंगा, करूंगा मतलब
माझ्यावर जळणारे विरोधक
ही आता जंप बघायची पाण्यात.
तुला मासे किती मेले असतील?
नाही रे, मासे मेले.
अरे अशा का किरण.
जो जायचा खाली पलीकडे.
हा आम्ही डोंगर पार केलेला आणि साईच्या चप्पलमुळे रिटर्न डोंगरावर आलेलो आम्ही आणि आम्हाला जायचं आहे तिकडे त्या डोंगरावर.
सो त्या आम्हाला जायचं त्या डोंगरावर.
दाखवलं
हो.
तर इथे बघा, खूप वेळाने जे आम्हाला हवं होतं. अब ये लड़की के चेहरे पे मुस्कान देखो कैसे आ रही है. तर आता आम्ही आलो जेवायला. शो आमचा स्टार्ट व्हायला थोडासाच वेळ राहिला आहे आणि दादाने मला गरम डाळीचा चटका दिला आहे.
भाजी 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 भाजी.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
मोरया मोरया मी बाळतान्हे, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी.
पायाला नमन हो, पायाला नमन, करीतो वंदन हो, करीतो वंदन, अरे हो.
गणपती बाप्पा. डम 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 डमरू वाजे, डमरूच्या तालावर बाप्पा नाचे. डम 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 डमरू वाजे, डमरू वाजे, हे डमरूच्या तालावर बाप्पा नाचे. तड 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 ताशा वाजे, तड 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 ताशा वाजे, हे तड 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 ताशा वाजे, तड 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 ताशा वाजे, ताशाच्या तालावर बाप्पा नाचे, ताशाच्या तालावर बाप्पा नाचे. डम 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 डमरू वाजे, डमरू वाजे, हे डमरूच्या तालावर बाप्पा नाचे, अरे डमरूच्या तालावर बाप्पा नाचे.
हे गणपती आला नाचून गेला, भक्ताच्या भक्तीत रंगून न्हावून गेला.
तालात थिरके तेव्हा गाही दिशाया, नाद लागे घुमाया, लंबोदरा गौरी सुता सूर लागे सुखाचे. डम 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 डमरू वाजे, डमरू वाजे, डमरूच्या तालावर बाप्पा नाचे. डम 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 डमरू वाजे, डमरू वाजे, डमरूच्या तालावर बाप्पा नाचे.
सो फायनली गायज आपला शो चालू झाला आणि फर्स्ट परफॉर्मन्स आमचा झाला आहे, बट त्याचा व्हिडिओ मी स्टार्ट नाही केला because लगेच फास्ट फास्ट झालं, जेवलेलो आणि फटाफट डायरेक्टली गेलो चेंज करायला आणि चेंज करून फटाफट आलो. सो पहिला आपल्याला व्हिडिओ बघायला नाही मिळाला व्लॉग करताना. सो आता आमचा शेतकरी डान्स आहे. सो सगळे झालेत रेडी, सगळे रेडी आणि सगळे बिझी आहेत. सो आजचा व्लॉग, आजचा शो एन्जॉय करा आणि कसा वाटतो ते पण करा नक्की कमेंटमध्ये सांगा, ठीक आहे. आता थोडी धावपळ आहे, चेंज करायचं आहे आणि डान्स पण करायचा, सो बघायचं पण आहे सगळं मला, त्याच्यामुळे डायरेक्ट तुम्ही व्लॉग एन्जॉय करा आणि कसा वाटतो ते पण नक्की सांगा आणि आता शो एन्जॉय करा, ठीक आहे.
झुंजू पाट झाली, झुंजू पाट झाली, पूर्वेला लाली आली, पूर्वेला लाली आली, भिरभिरती रानात पाखर, हे जीवाचा मैतर ढवळ्यान पवळ्या शेताला घेऊन चाल र.
आलं.
आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर, आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर, या जांभऱ्या गर्दीत मांडून इवले घर.
आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर. आम्ही ठाकर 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 या रानाची पाखर पाखर. आम्ही ठाकर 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 या रानाची पाखर पाखर. लिंगोबाचा डोंगूर आबाळी गेला, हो लिंगोबाचा डोंगूर आबाळी गेला. ठाकर गडी तिथं कधी नाही गेला, ठाकर गडी तिथं कधी नाही गेला. लिंगोबाचा डोंगूर आबाळी गेला, लिंगोबाचा डोंगूर आबाळी गेला. हाती घेई दोर ठाकराचा पोर, सूर्या देव भर डोक्यावरी आला. हा नाक्याचा दोरा पुरा खाली वर गेला. डोंगर चढायचा सराव चालला. हे ठाकर गडी तिथं कधी नाही गेला, ओ ठाकर गडी तिथं कधी नाही गेला. ओ लिंगोबाचा डोंगूर आबाळी गेला, लिंगोबाचा डोंगूर आबाळी गेला.
माझी एकवीरा माऊली, तुझ दर्शन घेईन.
व्हिडिओ काढून नंतर दाखवायला.
आई दर्शन घेईन मी तुझ डोंगरावर, ठेव कृपा आम्हावर आगरी
टाळ्या वाजवायच्या आहेत. अतिशय सुंदर असं नृत्य सादर होत आहे.
तुझ डोंगरावर, ठेव कृपा आम्हावर आगरी कोल्यावर. आज गुलाल उडवीन
कलाकारांना प्रोत्साहन द्यायचं आहे.
सारी नेसून हिरवी गार माझी बसली कोमऱ्यावर. तुझा महिमा गाईन मी तुझ डोंगरावर, ठेव कृपा आम्हावर आगरी कोल्यावर.
बेसावची पारू नेसली गो, नेसली गो नवा सारा. बेसावची पारू नेसली गो, नेसली गो नवा सारा. जाऊ चल गो बंदराला गो पारू दर्याचे पुंजेला. जाऊ चल गो बंदराला गो पारू दर्याचे पुंजेला.
आला पाहुणा जरा थांबा, राघू मैनेची गोष्ट कशी वाटली तेवढं सांगा.
आ? सांगतो की सांगतो.
फांदीवर उंच घरट राघू मैनेच,
बर,
राघूला सोडून मैनेला या कुठं वेळ नाही जायचं.
आता कसं व्हायचं या बाईचं?
शिंगापूरचं कौतिक नाही मला कौतिक नाही शिमल्याचं, इमल्याहून ही भारी आहे घरट राघू मैनेचं. शिंगापूरचं कौतिक नाही मला कौतिक नाही शिमल्याचं, इमल्याहून ही भारी आहे घरट राघू मैनेचं. आमच्या फांदीवर मस्त चाललंय आमचं, आमच्या फांदीवर मस्त चाललंय आमचं, आमच्या फांदीवर मस्त चाललंय आमचं, आमच्या फांदीवर मस्त चाललंय आमचं. दारावर कैऱ्या मागना, पोहराच्या दारावर कैऱ्या मागना.
फुलू लागल्या ओठांच्या पाकळ्या, पडल्या पैंजणाच्या पायात साकळ्या. फुलू लागल्या ओठांच्या पाकळ्या, पडल्या पैंजणाच्या पायात साकळ्या. अन मोहराच्या दारावर काय मागलं, काय बाई काय नाच वागलं, काय बाई काय नाच.
वाऱ्याच्या येगानं धावत आलया दाराशी वादळ आई, वाऱ्याच्या येगानं धावत आलया दाराशी वादळ आई. दारुगड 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 ग आई, दारुगड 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 ग आई, दारुगड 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 ग आई, दारुगड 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 ग आई. अगं दुखाच्या धगीनं सुकली पाकळी फुलू दे तिला ग आई, दुखाच्या धगीनं सुकली पाकळी फुलू दे तिला ग आई. समजा जगाला भरून वाटली सुखाची परडी आई, समजा जगाला भरून वाटली सुखाची परडी आई. दुखाच्या धगीनं सुकली पाकळी फुलू दे तिला ग आई. उरात पेटला वानवा इजला सत्वर धाव ग.
चल हर्षद, ते बंद कर. चहा पिऊन ये चल. चहा पिये नंतर
नावाचा तुझ्या मी भाराला मळवटा सुखात राहू दे आई, नावाचा तुझ्या मी भाराला मळवटा सुखात राहू दे आई.
नाही चल. चहा पी लवकर, लवकर.
सोगवा मागून भरली दुरडी सांभाळल्या कर आई, सोगवा मागून भरली दुरडी सांभाळल्या कर आई.
चल ना, 2 मिनिटं तू पिऊ नको. जाऊया काय असं सांगायला?
उरात पेटला वनवाई झाला सत्वर धाव ग आई, उरात
चालू कर तेवढा 2 मिनिटं.
हॅलो, टाळ्या वाजवायच्या आहेत.
पेटला वनवाई झाला सत्वर धाव ग आई.
स्तोत्रासाठी टाळ्या वाजवायच्या आहेत.
वाऱ्याच्या येगानं धावत आलया दाराशी वादळ.
अतिशय सुंदर असा डान्स.
दारुगड दारुगड ग आई, दारुगड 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 ग आई, दारुगड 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 ग आई.
गोरपणाक लय चढवीती, काळे बोरकीस लय उडवीती, लाल लाल होट लय खुलवीती. गोरपणाक लय चढवीती, काळे बोरकीस लय उडवीती, लाल लाल होट लय खुलवीती. तुझं पाहून माझ्या, तुझा नखरा पाहून माझ्या डोळ्याची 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 पक्षी फडफडती, पक्षी फडफडती, पक्षी फडफडती, डोळ्याची पक्षी फडफडती. डोळ्याची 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 पक्षी फडफडती, पक्षी फडफडती, पक्षी फडफडती, डोळ्याची पक्षी फडफडती.
सो फायनली आत्ता आपला शो संपला आहे आणि बरोबर वाजले आता 2:30 आणि आपल्या शोला फुल धमाल केलेली आम्ही. फुल आपला शो सक्सेसफुल झाला आहे. फुल सगळ्या कलाकारांनी एन्जॉय केलं आणि सगळ्याच कलाकारांनी छान असा परफॉर्मन्स केला. त्याबद्दल सगळ्या कलाकारांचा धन्यवाद, thanks तुम्ही आलात आणि आजचा शो एकदम फुल राडा टाकलेला. सो आता आपल्याला झोपायची वेळ झाली आहे because 2:30 वाजले आणि आपल्याला 5:30 I think, हां 5:30,
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
हां म्हणजे 5:30 5पर्यंत ट्रेन आहे. सो इथून 4 वाजता तरी निघावं लागेल स्टेशनला जाण्यासाठी. तर आता निघणार आहे, सॉरी आता झोपणार आहे आणि नंतरला मग थोड्या वेळ लगेच निघणार आहे. झोपायला मिळते का बघूया. तर फ्रेश वगैरे होईल, पॅकिंग वगैरे करेन रिटर्न आणि रिटर्न आता निघायचं आहे. सो आजचा ब्लॉग, आजचा शो एन्जॉय केला त्याबद्दल धन्यवाद. आणि आपल्या चॅनलमध्ये तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ठीक आहे, मी तुम्हाला भेटेन नवीन ब्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये, नवीन शोमध्ये. तोपर्यंत हॅप्पी राहा. Tata, bye bye.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.